आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मुंबईत आगमन. 52,300 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांचं करणार भूमिपूजन आणि लोकार्पण. राज्य भूमी अभिलेख विभागाच्या सरळसेवा भरती 2021ची सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध. कागदपत्र पडताळणी 15 जुलै रोजी होणार. शिक्षण जीवनात नवीन ऊर्जा आणते, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नागपुरात प्रतिपादन. आणि महायुती सरकारच्या आर्थिक बेशिस्तीमुळे राज्याच्या प्रगतीवर प्रतिकूल परिणाम, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईत गोरेगाव नेस्को प्रदर्शन केंद्र इथल्या कार्यक्रमस्थळी पोहोचले असून याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्यपाल रमेश बैस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित आहेत. पंतप्रधानांच्या हस्ते 52,300 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण होणार आहे. गोरेगाव इथल्या नेस्को प्रदर्शन केंद्रात रस्ते, रेल्वे आणि बंदर क्षेत्राशी संबंधित 29,400 कोटी रुपये खर्चाच्या प्रकल्पाचं लोकार्पण आणि पायाभरणी मोदी यांच्या हस्ते होईल. गोरेगाव मुलुंड रस्त्यावरचा जुळा बोगदा, ठाणे बोरिवली दरम्यानचा बोगदा तसंच नवी मुंबईत तुर्भे इथं कल्याण यार्ड रिमॉडेलिंग आणि गतिशक्ती मल्टी मॉडेल कार्गो टर्मिनल या प्रकल्पांची पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते होईल. त्यानंतर प्रधानमंत्री लोकमान्य टिळक टर्मिनसवरच्या नवीन फलाटाचं लोकार्पण करतील. मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजनेचं उद्घाटन देखील प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार असून संध्याकाळी ते इंडियन न्यूज पेपर सोसायटीच्या नव्या इमारतीचं उद्घाटन करतील. नीती आयोगानं काल 2023-24 साठीचा SDG India index अर्थात शाश्वत विकास उद्दिष्ट निर्देशांक जारी केला. नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी BVR Subrahmanyam आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष सुमन बेरी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा निर्देशांक जारी करण्यात आला. जागतिक पातळीवर प्रतिकूल परिस्थिती असूनही भारत शाश्वत विकास उद्दिष्टांकडे प्रगती करत आहे. 2018मध्ये 57 आणि 2020-21मध्ये 66 वरून हा निर्देशांक 2023-24मध्ये 71वर गेला आहे. प्राप्तिकर विभागानं 2024-25 या आर्थिक वर्षासाठी 6,45,000 कोटी रुपयांहून अधिक प्रत्यक्ष कर संकलन केलं आहे. तसंच या महिन्याच्या 11 तारखेपर्यंत 70,902 कोटी रुपयांचा परतावा जारी केला आहे. एकूण संकलनात 2,65,336 कोटी रुपये कॉर्पोरेट कर, 3,61,862 कोटी रुपये वैयक्तिक प्राप्तिकर आणि 1,426 कोटी रुपये इतर करांचा समावेश असल्याचं प्राप्तिकर विभागानं जारी केलेल्या आकडेवारीत म्हटलं आहे.
भूमी अभिलेख विभागाच्या सरळ सेवा भरती 2021ची सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झाली असून कागदपत्र पडताळणी 15 जुलै रोजी होणार आहे. उपसंचालक भूमी अभिलेख नागपूर विभागातील गट क पदसमूह 4 भूकरमापक तथा लिपिक संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता 28 एप्रिल 2023 रोजी निवड सूची आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर यादीवर काही उमेदवारांचे आक्षेप अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यामुळे जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख यांच्याकडील प्राप्त निर्देशान्वये नागपूर विभागातील 28 जून 2024 रोजीची सुधारित प्रतीक्षा यादी रद्द करण्यात आली असून 8 जुलै 2024 रोजी सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी सोमवार 15 जुलै रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत उपसंचालक भूमी अभिलेख नागपूर प्रदेश नागपूर यांचं कार्यालय, जुने सचिवालय इमारत, खोली क्रमांक 17, सिव्हिल लाईन्स, नागपूर इथं होणार आहे, असं भूमी अभिलेख विभागाचे उपसंचालक विष्णू शिंदे यांनी कळवलं आहे. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. शिक्षण हे जीवनात नवीन ऊर्जा आणतं, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपूर इथं केलं. प्रोग्रेसिव्ह मागासवर्गीय शिक्षण संस्था नागपूर आणि मातोश्री अनुसया महिला बहुउद्देशीय संस्था नागपूरच्या वतीनं उत्तर नागपूरच्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर कॉन्व्होकेशन सेंटर इथं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी दलित, पीडित, शोषित समाजामध्ये शिक्षेचा प्रसार करण्यासाठी आपल्या जीवनाला समर्पित केलं. शिक्षण आणि शिक्षा खूप महत्त्वपूर्ण आहे, ज्यामुळे आपलं जीवन बदलू शकतं. गरिबी, उपासमार आणि बेरोजगारी बदलू शकते. समाजात आपली मान्यता आणि आदर यात वाढ होते, असंही ते म्हणाले. यावेळी केंद्रीय मंत्री गडकरी यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. महायुती सरकारच्या अनागोंदी कारभारावर कॅगनं गंभीर ताशेरे ओढल्यानं सरकारच्या मोठमोठ्या दाव्यातील हवा निघाली आहे. राज्यावरचा 8 लाख कोटी रुपयांचा कर्जाचा डोंगर चिंताजनक असून पुरवणी मागण्या आणि कर्जाचं सरकार समर्थन करत असले तरी कॅगनं सरकारला इशारा दिला आहे. तसाच इशारा विरोधी पक्षांनी महाभ्रष्ट युती सरकारला दिला होता, परंतु विरोधकांच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करत असलेल्या सरकारला कॅगनं चपराक लगावली आहे. कॅगनं राज्याच्या आर्थिक बेशिस्तीवरच बोट ठेवलं आहे. महायुती सरकारनं राज्याला दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर पोहोचवलं असल्याची टीका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. मागील 2 वर्षात या सरकारनं तब्बल 2.5 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज काढल्यानं राज्यावर 8 लाख कोटी रुपयांचं कर्ज झालं आहे. कर्जाचं हे प्रमाण राजकोषीय स्थूल उत्पन्नाच्या 18.73% आहे. राजकोषीय कायद्यातील तरतुदीपेक्षा हे प्रमाण जास्त आहे. पुरवणी मागण्यांवर सरकारला सभागृहातच जाब विचारणार होतो, पण सत्ताधारी पक्षानं जाणीवपूर्वक गोंधळ घालून गोंधळातच चर्चेविना बहुमताच्या जोरावर या मागण्या मंजूर करून घेतल्या, असा आरोप पटोले यांनी केला.
विदर्भाचं नंदनवन असलेलं मेळघाटातील चिखलदरा आणि धारणी तालुक्यातील अनेक धबधबे ओसंडून वाहत असल्यानं बहरलेलं निसर्ग सौंदर्य बघण्यासाठी पर्यटकांची पावलं आता मेळघाटच्या दिशेनं वळू लागली आहे. जुलै महिन्यात झालेल्या समाधानकारक पावसानं मेळघाटातील जव्हारकुंड, मकादरी, चिचाटी, भीमकुंड आदी धबधब्यांचे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी मेळघाटच्या दिशेने वळत आहे. यासोबतच सोमाडोह, चिखलदरा, कोलाकास आणि आमझरी इथं असलेलं निसर्ग पर्यटन आणि साहसी खेळ अनुभवण्यासाठी तरुण मोठ्या संख्येनं येत आहेत. येणाऱ्या काळात पडणाऱ्या पावसाप्रमाणे हे निसर्ग सौंदर्य अनुभवणाऱ्यांची सुद्धा गर्दी मेळघाटात होण्याची शक्यता आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासनानं विविध स्तरावर तयारी केली असून शनिवार आणि रविवारी वाहतुकीसाठी वेगळ्या मार्गांची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. वर्धा जिल्ह्यातील कृषी उत्पादनावर आधारित उद्योग व्यावसायिकांनी आपल्या मालाची निर्यात क्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न करावे. निर्यात क्षमता वाढवण्याकरता परकीय व्यापार संचालनालय डीजीएफटीवर रजिस्ट्रेशन करण्याकरिता येणाऱ्या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं मदत करण्यात येईल, असं प्रतिपादन वर्धा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी इग्नाईट महाराष्ट्र कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी केलं. जिल्ह्यात रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात तसंच उद्योजकांना येणाऱ्या अडचणी, शासनाच्या औद्योगिक विकास धोरणाची माहिती होण्यासाठी विकास भवन इथं उद्योजकांसाठी इग्नाईट महाराष्ट्र एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी नागपूर उद्योग विभागाचे सहसंचालक गजेंद्र भारती, डीजीएफटीच्या सहाय्यक स्नेहल ढोके यांच्यासह विविध उद्योजक अधिकारी उपस्थित होते. गोंदिया जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांकडून रब्बी हंगामात केलेल्या खरेदीची रक्कम अदा करण्यासाठी 65 कोटी रुपयांचा निधी जिल्हा विपणन महासंघाच्या खात्यात रक्कम वर्ग केला गेला आहे. यानंतर आता येत्या सोमवारपासून धान्याच्या खरेदीचा परतावा संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केला जाणार आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत भंडारा गोंदियाचे माजी पालकमंत्री डॉ. परिणय फुके यांनी 26 मतं घेत विजय मिळवला. त्यांच्या विजयाचा जल्लोष भाजप पदाधिकाऱ्यांनी गोंदिया शहरातील जयस्तंभ चौक इथं केला. गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी गोंदिया जिल्ह्याच्या पालकमंत्रीपद सोडल्यानंतर आता परिणय फुके यांना गोंदिया जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात यावं, अशी मागणी भाजप कार्यकर्त्यांनी केली आहे. नागपूरच्या वर्धा रोड स्थित राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था नीरीच्या वतीनं 15 जुलै सोमवार रोजी सकाळी 11:30 वाजता डॉ. अशोक जुवारकर स्मृती व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं असून मध्य प्रदेशच्या डॉ. हरिसिंग गोर विद्यापीठाचे वनस्पतीशास्त्र विभागाचे प्रमुख डॉ. एम. एल. खान हे याप्रसंगी व्याख्यान देतील. या व्याख्यानाप्रसंगी Trees and Tree Micro Habitat of CSIR NEERI Nagpur या पुस्तकाचं देखील प्रकाशन करण्यात येणार आहे.
सात राज्यांच्या 13 विधानसभा मतदारसंघासाठी बुधवारी झालेल्या पोटनिवडणुकीचे पहिले 11 निकाल जाहीर झाले आहेत. काँग्रेसनं चार जागा जिंकल्या आहेत, तर अखिल भारतीय तृणमूल काँग्रेसच्या उमेदवारांनी तीन जागा जिंकल्या असून एका जागेवर आघाडी घेतली आहे. उर्वरित दोन मतदारसंघासाठी मतमोजणी सुरू आहे. पंजाबमध्ये सत्ताधारी आम आदमी पक्षानं जालंधर पश्चिम राखीव विधानसभेची जागा जिंकली आहे. हिमाचल प्रदेशात सत्ताधारी काँग्रेसनं दोन तर भाजपाला एक जागा मिळाली. पश्चिम बंगालमध्ये सत्ताधारी अखिल भारतीय तृणमूल काँग्रेसनं रायगंज, राणाघाट दक्षिण आणि बागडा या जागा जिंकल्या. मध्य प्रदेशात अमरवारा जागेवर भाजपचे उमेदवार कमलेश प्रताप शहा विजयी झाले आहेत. बिहारमध्ये अपक्ष उमेदवार शंकरसिंह यांनी रुपौली विधानसभेची जागा 8211 मतांच्या फरकाने जिंकली आहे आणि त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी आणि जेडीयूचे उमेदवार कलाधर प्रसाद मंडल यांचा पराभव केला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मुंबईत आगमन. 52,300 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांचं करणार भूमिपूजन आणि लोकार्पण. राज्य भूमी अभिलेख विभागाच्या सरळसेवा भरती 2021ची सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध. कागदपत्र पडताळणी 15 जुलै रोजी होणार. शिक्षण जीवनात नवीन ऊर्जा आणतं, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नागपुरात प्रतिपादन. आणि महायुती सरकारच्या आर्थिक बेशिस्तीमुळे राज्याच्या प्रगतीवर प्रतिकूल परिणाम, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची टीका. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.